यवतमाळ जिल्ह्यातील गोकी प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्रधारकांना शासकीय सेवेत सामावून घ्या तसंच नुकसान भरपाई द्या अशा मागणीचं निवेदन गोकी प्रकल्पग्रस्तांनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना सादर केलं.
यवतमाळ जिल्ह्यातील गोकी प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र धारकांना शासकीय सेवेत सामावून घ्या तसेच नुकसान भरपाई द्या अशा मागण्यांचं निवेदन गोकी प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र धारक नागरिकांनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना निवेदनाद्वारे केली आहे. गोकी प्रकल्पग्रस्तांची मागणी पूर्ण होत नसल्याचा आरोप निवेदनाद्वारे करण्यात आला आहे.
मी दोन हजार चौदापासून नोकरीसाठी ट्राय करत आहो. मी प्र प्रकल्पग्रस्त आहो. मला काय आतापर्यंत नोकरी लागलेली नाही आहे. तर आज दोन हजार चोवीस हा वर्ष चालू आहे, तर मला तर नोकरी लागायची काय आता उमेद राहिलेली नाही आहे. तर त्याच्या मोबदल्यामध्ये मला माझी हीच विनंती आहे की प्र प्रकल्पग्रस्तामध्ये मी तर सर्व्हिसवर लागलेलो नाही, तर त्याचा काही मोबदला मला मिळावा ही माझी विनंती आहे.
तीस वर्षापासून धरणग्रस्त आहे. मी माझ्या कलेक्टर ऑफिसमध्ये नो नोंदणी क्रमांक क्लास फोरमध्ये एकवीस आहे. मी जेव्हा आज कमीत कमी वीस वर्षापासून मी या कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन माझा आतापर्यंत कोणते का हे झालेले नाही. माझी दोन हजार नऊमध्ये माझ्या क्लास फोरच्या फोरवर माझ्या ऑर्डरवर स्टे आलेला आहे. माझी ऑर्डर निघाली होती, ऑर्डरवर स्टे आलेला आहे माझ्या. मी ते म्हणून कलेक्टरला निवेदन देण्यासाठी मी आलेलो आहे. तशीच आपल्या ज्या वर्धे वर्धेच्या आत्महत्या केली तशी माझ्यावर आत्महत्याची पाळी आली नाही पाहिजे, यासाठी मी कलेक्टरला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.